वनराज आंदेकर हत्याकांड, संजीवनी कोमकर यांचा जामीन अर्ज जिल्हा सत्र न्यायालयाने फेटाळला. वनराज आंदेकर हत्या प्रकरणात अटक करण्यात आलेल्या त्यांचीच बहीण असणारी संजीवनी जयंत कोमकरला मोठा धक्का बसला आहे. तिने पुण्याच्या जिल्हा व सत्र न्यायालयात स्वतःच्या सुटकेसाठी दाखल केलेला जामीन अर्ज न्यायालयाने आज फेटाळून लावला आहे. संजीवनी कोमकर यांच्यावर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा अर्थात मकोका अंतर्गत गंभीर आरोप करण्यात आले असून त्यांनी सख्ख्या भावाचा खून करण्यासाठी कट रचल्याचा ठपका पोलिसांनी त्यांच्यावर ठेवला आहे. 2 सप्टेंबर 2024 रोजी पुण्यात माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांची निर्घृण हत्या करण्यात आली होती. पोलिसांनी केलेल्या तपासानुसार संपत्तीच्या वादातूनच ही हत्या घडवण्यात आली असा संशय असून त्यासाठी संजीवनी कोमकर, तिचे पती जयंत कोमकर आणि अन्य नातेवाईकांनी संगनमताने वनराज आंदेकरची हत्या केल्याचा आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आलेला होता. या प्रकरणात पुणे पोलिसांनी मकोका अंतर्गत गुन्हा नोंदवून संजीवनी कोमकर यांना अटक केली होती. त्यानंतर त्यांनी न्यायालयात जामिनासाठी अर्ज सुद्धा दाखल केला होता. आज 9 जुलै रोजी झालेल्या सुनावणीत पुणे जिल्हा व सत्र न्यायालयाने हा जामीन अर्ज फेटाळून लावताना म्हटलं की आरोपी विरुद्ध केलेले आरोप अत्यंत गंभीर स्वरूपाचे आहेत. मकोका अंतर्गत गुन्हा असल्याने साक्षीदारांवर दबाव आणण्याची शक्यता नाकारता येत नाही, त्यामुळे जामीन देणे उचित ठरणार नाही असा युक्तिवाद मान्य करून अर्ज नामंजूर करण्यात आला आहे. वनराज आंदेकरची हत्या होऊन नुकतेच काही दिवस उलटले, तोच त्यांच्या कुटुंबातील शिवम आंदेकर हा आंदेकर टोळीचा प्रमुख झाला आहे. शिवम आंदेकर सध्या खंडणीच्या गुन्ह्यात आत आहे, त्यामुळे आंदेकर टोळीचा संघर्ष संपेल असं दिसत नाही. त्यातच वनराज आंदेकरच्या हत्येतील आरोपीचा म्हणजेच त्याची सख्खी बहीण संजीवनीचा जामीन कोर्टाने फेटाळल्यामुळे सर्वत्र या प्रकरणाची चर्चा सुरू आहे. Ground report, ER news Marathi, Pune.